दुसरा स्प्रे काय राहील आपला?
आपला आता विद्युत टाकणार आहोत त्याच्यात.
ओके, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या ॲग्रिकल्चर लाईफ या शेतकीविषयक चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत तूर नियोजनबद्दल जाणून घेण्यासाठी. सध्या आपण सप्टेंबर महिन्यात आलेलो आहोत. सोयाबीन आपण बघू शकता आता याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि तूर आता जेमतेम सेट होण्यास चालू झालेली आहे. तर यापुढे तुरीचे नियोजन कसे करायचे, खत व्यवस्थापन कसे करायचे, पाणी नियोजन कसे करायचे, तणनाशक कोणते फवारायचे, कोणते नाही फवारायचे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आज आपण बंटी पाटील यांच्या शेतात आलेलो आहोत. तर आपण बंटी सरांशीच त्यांच्याशी जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांचे पुढचं नियोजन राहील. नमस्कार सर.
नमस्कार.
दादा, आपली तूर आणि सोयाबीन याबद्दल आणि तुमच्या शेताविषयी थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
हं. तुरीबद्दल माहिती, माझा एक स्प्रे झालेला आहे याच्यावर झेब्रॅलिक ॲसिडचा झिरो पॉईंट झिरो टक्के आला.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
तर सोयाबीन खूप वाढल्यामुळे हिची हाईट कमी होती.
अच्छा.
आता पंधरा दिवसाची हिची हाईट वाढलेली आहे. एक स्प्रे झालेला आहे याच्यावर
हम्म. ओके, जिब्रालिक ॲसिडचा आपण स्प्रे केलेला आहे.
झेब्रे हां झेब्रॅलिक ॲसिडचा.
ओके. ते तर त्याच्या आधी सुद्धा आपण त्या विषयावर तर बोलणारच आहोत.
हो,
तर सर्वात पहिले की जात कोणती आहे आपली याची?
ही आपली दप्तरी आहे अठ्ठेचाळीस नंबर.
अठ्ठेचाळीस नंबर. आणि हीच जात आपण सिलेक्ट करण्यामागं कोणतं स्पेसिफिक रिझन?
माझी लतिका होती गेल्या वर्षी आणि लतिकाचा मारुती माझ्या शेतात चांगली येत जाय तूर, तर मला तिचा रिझल्ट चांगला नाही वाटला लतिकेचा, तर मला बी वाण भेटलं नाही वक्तावर, तर म्हणून मग मी झेप या दप्तरी टाकली अठ्ठेचाळीस नंबर.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. दप्तरी टाकली. अच्छा. आणि आपण जे सोयाबीन लावलं ह्याची कोणती जात आहे?
हे तीनशे पस्तीसच आहे आपली,
ओके.
तीनशे पस्तीस व्हेरायटी आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि आता आपण आता तूर आता इथून सेट होण्यास चालू होईल, कारण की आता आपलं सोयाबीन एकदम काळाच्या याच्यात आलेलं आहे.
हो हो.
तर याच्या पुढे तुम्ही कशा प्रकारे नियोजन करणार?
आता मी आता सोयाबीन काढल्यावर याच्यात तणनाशक मारणार आधी ग्लायशल.
ओके. हम्म.
ग्लायशल झाल्यावर एक अजून स्प्रे घेणार आहो याच्यावर, विद्युत मारणार आहो ब्रँचिंगसाठी सोमोटोमो कंपनीचं.
हम्म. हम्म, ओके. ओके. म्हणजे ब्रँचिंग आता आपली जी कोणते कोणते शेतकरी जे आहेत, समजा कोणी कोणी कृषीविषयक आपले हे पण स्टुडंट पण चॅनल आपल्या चॅनलला बघतात, तर त्यांच्यासाठी सांगा की जे आपली ब्रँचिंग होते, आपण आता तुम्ही कोणता विद्युत स्प्रे घेणार आहात, तर आता ही कुठून येणार आहे इथून ब्रँचिंग या याच्यातून?
हो, विद्युतचा स्प्रे घेणार, त्याचा रिझल्ट विद्युतचा स्प्रे झाला याच्यावर की इथून ब्रँचिंग काढणार आहे अशी, हे ब्रँचिंग होलेली अशी.
हम्म. ओके. आणि आपण जे छाटणी करतो, आता याच्यासाठी याच्याशी संबंधित प्रश्न आहे म्हणून विचारतो की जे आपण छाटणी करतो तुरीची, की आपण शेंडा खोडणी करतो, तर ते त्याने पण ब्रँचिंगच वाढते, मग ते आपण काऊन ना करतो?
हो हो त्यानं तर एक एक वर्ष मी केली होती ती छाटणी, एका आवडात केली होती पलीकडल्या माझा पलीकडे एक प्लॉट सहा एकराचा, आणि याच्यात केली नव्हती, तर त्याच्यात मला सारखीच तूर झाली आणि याच्यातच सारखीच झाली.
ओके. हम्म, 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 हम्म. अच्छा.
तर मग मी आता ते छाटणी करत नसतो.
हम्म, हम्म.
मी विद्युतचा स्प्रे जेव्हापासून घेऊ लागलो तुरीवर तर मला रिझल्ट विद्युतचे चांगले वाटू लागले आणि तुरं होऊ लागली चांगली.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अच्छा. आणि आता आपली जी पहिली फवारणी झाली याच्यामध्ये आपण काय काय स्प्रे केला याच्यावरती? सुई.
त्याच्यात म्या अळीसाठी पांदे पाने गुंडाळणारी अळीसाठी इमॅमॅक्टिन मारलेला आहे आणि त्याच्यात विद झेब्रॅलिक ॲसिडचा स्प्रे झालेला आहे उंची वाढासाठी.
हम्म, हम्म. ओके. ओके.
हिची सोयाबीन वाढल्यामुळे हिची हाईट कमी होती आणि पंधरा दिवसात चांगली हाईट वाढलेली आहे हिची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, जिब्रालिक स्प्रे म्हणजे तुम्हाला असर त्याचा भेटलेला आहे.
झेब्रॅलिक हो हो झिरो पॉईंट झिरो टक्के आलो.
मग आता ओके, झिरो पॉईंट झिरो पर्सेंटवाला आपण मारलेला आहे.
हो हो.
याच्या पुढे आपण कोणते कोणते किती स्प्रे घेणार आपण नेमके?
तर मी चार चार स्प्रे घेत असतो. हो हो
ओके, चार स्प्रे घेता आपण. आम्हाला आता विस्तृत जाणून घ्यायचं आहे की पहिला स्प्रे तुम्ही सांगितलं की जिब्रालिक ॲसिडचा तुम्ही स्पेशल आणि इमॅमॅक्टिन ते सोबत केलं होतं आपण, सोबत कॉम्बिनेशन केलं होतं.
हो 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 इमॅमॅक्टिन हो सोबत कॉम्बिनेशनमध्ये. हो.
तर आता दुसरा स्प्रे काय राहील आपला?
आपला आता विद्युत टाकणार आहोत त्याच्यात आणि एक इमॅमॅक्टिनच मारणार आहोत आता बी डबलमध्ये आणि एक गॅस पॉयझन घेणार आहोत आणि एक वरखत घेणार आहोत त्याच्यात.
ओके. हम्म, हम्म. हम्म. ओके. आता कोणी कोणते शेतकरी म्हणतात की एक जो घटक असतो समजा इमॅमॅक्टिन आहे तो डबल फवारणीत घ्यायचा नाही, तर
हो हो. तर ते मला आता आता मी सोयाबीनावर मी चार चार स्प्रे केलेले आहे.
अच्छा.
तर लोक कोराजन मारतात, मी इमॅमॅक्टिन आणि गॅस पॉयझन दोन्हीचं कॉम्बिनेशन चार स्प्रेमध्ये मारलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर माझी अळी सोयाबीनवरली फुल कंट्रोल झालेली आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे.
हां, अनुभव आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मला आता वाटत नाही इमॅमॅक्टिन डबल डबल मारल्यामुळे रिझल्ट येत नाही, पण मला रिझल्ट आलेले आहे.
ओके, आलेला आहे, तुमचा अनुभव आहे समजा.
चार स्प्रे हो चार स्प्रे झालेले आहे माझी सोयाबीनावर, तर मी ते स्प्रे घेणार.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अं, मग आता तिसरा स्प्रे काय राहील आपला?
तिसरा स्प्रे का?
हम्म.
तिसरा स्प्रे राहीन आपलं बी एस एफचं प्रॅक्झन मारतो मी बुरशी फंगीसाईड आणि त्याच्यासोबत एक कीटकनाशक आणि एक पोटॅश घेणार आहोत जेऊ कंपनीचं दाणे पकासाठी.
ओके. हम्म. हम्म. ओके. अं, पो- हम्म, हम्म. दाणे पकासाठी.
दाणे पकासाठी चांगला त्याचा रिझल्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पोटॅश आहे त्याच्या सतरा प्रकारचं आणि आपण फवारणीतून पोटॅश आपण तुरीवर तसं काही देऊ शकत नाही, तर फवारणीतून देतोच तुम्ही पोटॅश तिला.
ओके, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे आपली ही तिसरी फवारणी राहील.
जेऊ कंपनीचा चांगला रिझल्ट आहे. हो, तिसरी फवारणी.
आणि चौथी फवारणी कोणती राहील आपली?
चौथी फवारणी आपलं बेस्ट ॲग्रो लिमिटचं बेस्ट लाईन मारणार.
अच्छा. हम्म, हम्म. आणि याच्यासोबत कॉम्बिनेशन कोणतं?
त्याच्यात कॉम्बिनेशन मी एक कीटकनाशक मारणार.
हम्म, हम्म.
कीटकनाशक आता बघू आता कोणचं मारायचं ते.
ओके. हम्म, हम्म.
हो
आणि आता हे आपलं स्प्रेइंगचं झालं सर्व काही.
हो
या स्प्रेइंगमध्ये साधारणतः आता चार स्प्रे आपण घेतो, तर या स्प्रे आपल्याला किती खर्च घेते चारही स्प्रे?
हो. माझा चार स्प्रेचा खर्च आहे पस्तीस छत्तीस हजार रुपये.
पस्तीस ते छत्तीस हजार रुपये.
छत्तीस हजार रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
म्हणजे आपला प्रति स्प्रे समजा सात ते आठ हजाराच्या सात ते आठच्या जवळपास जात आहे.
सो सात ते आठ हजारापर्यंत जाते. हो
ओके. आणि याच्या व्यतिरिक्त आता कोणते कोणते लोकल कंपनी आहे किंवा आहेत कोणत्या कोणत्या, अ, त्यावरती भरोसा करायला म्हणजे तुम्हाला अ, आवडेल की आता जे चालू आहे तेच समजा?
हो हो. लोकल कंपनीचा आता इमामॅक्टिन जे मारलेलं आहे म्या, कोणी म्हणते लोक सिजंटाचं प्रोक्लेम चांगला आहे, पण म्या इमामॅक्टिन लोकल कंपनीचेच मारलेलं आहे आणि ढोस त्याचा वाढून दिलेला आहे जरा.
हं. ओके. हं, हं. ओके.
इमामॅक्टिनचा कसा दहा दहा ग्रॅमनं मारतात लोक, तर मी पंधरा वीसनं टाकलेला आहे, तर मला त्याचा रिझल्ट चांगला वाटलेला आहे.
हं, हं, हं. हं. चांगला वाटलेला आहे. ओके.
हं.
म्हणजे आता ही संपूर्ण जी माहिती होती आपली ही फवारणीबद्दल होती.
हो हो
अ, तर फवारणी अ, फवारणीसारखंच आपण आता खत व्यवस्थापनाचं आम्हाला जाणून घेण्यास आवडेल की अ, खतं तुम्ही किती प्रकारची देता आणि अ, कोण्या कोण्या टाईमला देता?
हो हो. आता मी पे पेरणी झाल्यासोबत एक खत झालेलं आहे.
ओके.
आता एक आता एक पाणी आलं एक की आता एक दोन तीन दिवसांनी मी एक खताचा डोस देणार आहे.
हं, हं, हं. ओके. ते खत कोणतं असेल?
दहा सव्वीस सव्वीस देणार आहे हिला.
हं, हं.
दहा सव्वीस सव्वीस.
दहा सव्वीस सव्वीस घेणार आहे.
हं.
आणि अ, किती दिवसाने इथून?
इथून आता दोन तीन दिवसानंच टाकणार आहोत तिला. हं.
हं, म्हणजे सोयाबीन निघाच्या
सोयाबीन आता सोयाबीन निघाच्या सोंगाच्या अगोदर देणार आहोत.
सोयाबीन सोगाच्या अगोदर.
हो.
आणि तुम्ही इथं स्प्रे घेणार हा वरखत म्हणून की कसं?
नाही नाही, मी खालून देणार आहोत खतामध्ये.
ओके.
हो ते
अ, म्हणजे आता कशा प्रकारे म्हणजे आता अ, हातानं अ, नागर म्हणजे खुरपणी करून करणार आहे की?
हो, खुरपणी करू नका. हो
ओके, म्हणजे अं, आपलं ह्युमन पॉवर तिथं लागणारच आहे.
हो हो हो.
ओके. आणि त्याच्यानंतरचा खत?
अ, त्याच्यानंतरचाच खत मग नाही, मी खत दोन खेप देत असतो तुरीला.
दोन खेप देत असता आणि तुम्हाला त्यातून अनुभव येते.
हो हो. हो, अनुभव येते.
ओके.
हं.
म्हणजे कोणी कोणी आता कसं आहे ना की साईडच्या वावरानं जर दोन पोते टाकले तर आपण चार पोते टाकण्याची आपली आता मानसिकता झालेली आहे.
हो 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 हो, तसं आहे.
त्यामुळे मी अ, दहा दहा वेळा विचारतोय तुम्हाला की खरंच का तुम्ही दोन वेळा देता का तीन वेळा देता?
हो हो हो. नाही, मी दोनच वेळा देत असतो. एक पेरताना देत असतो तिला आणि आता आता एक डाव, दोन डाव असते आपले खताचे डोस.
हां. ओके. हं, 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 हं. आणि अ, जे तणनाशक आहे, आता खूप साऱ्या अ, शेतकऱ्यांचे प्रश्न राहते की एक्स वाय झेड तणनाशक चांगलं आहे किंवा हे तणनाशक चांगलं आहे.
हं. हं. हं.
तर तुमच्या हं.
माझा तर तणनाशकमध्ये आता सोयाबीनात मी लोकांना तणनाशक मारले, पण म्या फट्याने डायरेक्ट ग्लायशल आणि त्याच्यात कॉम्बिनेशन टाकलेलं आहे पॅराकॉट आपलं को- ते तणनाशक आहे आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन देऊन मी पुरं माझ्यातलं कड्डू केना पुरा तण नियंत्रण झालेलं आहे माझं.
ओके. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. ओके, त्यावेळेस पूर्ण आणि तुम्हाला निंदणाची गरज पडली नाही.
निंदाजी म्हणजे गेल्या वर्षी मला डुकरानं याच शेतात होतो मी, तर फाळलं होतं, तर मी दोन महिने घरीच होतो, तर त्याच्यानं मला ते टाईमच नाही भेटला.
हं, हं, हं. ओके.
तर यावर्षी मी पुरा एक महिना चाललं माझ्या तणनाशक, बारा एकर आहे माझ्याजवळ शेत, तर मी पुरं एक महिना माझ्या तणनाशक फट्यानं तर एक महिना चाललं, पुरं मी तण नियंत्रण केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. ओके.
आज माझे साठ सत्तर हजार वाचलेले आहे, तर गेल्या वर्षी माझे पन्नास साठ सत्तर हजार गेले होते.
हं, हं, हं. ओके, म्हणजे हे होते. म्हणजे ग्लायसेलने तुम्हाला खूप मोठा एक असर आपण म्हणू शकतो मिळालेला आहे.
हो हो
आणि आता सोयाबीन काढल्यानंतरचं जे अ, तणनाशक तण आहे ते कसं तुम्ही मॅनेज करता?
हो हो. आता सोयाबीन काढल्यानंतर मी ग्लायशलच मारणार आहे याच्यात डायरेक्ट पंपानं.
ओके. ग्लायसेलच.
हो, तूर उंची होती जराशी आणि तिचे बुडं फवारणार आहोत मी.
हं, हं, हं. ओके. बुडबुडं फवारणार आहात तुम्ही.
हो, आणि ग्लायशल तुरीला बुडात मारलं तर ते बी तिला बी असं चांगली खुलती तूर, त्याचा बी एक चांगला रिझल्ट आहे ग्लायशलचा.
अच्छा. रिझल्ट येते.
ओके.
हं.
आणि अ, आता जे आपली तूर समजा आल्यानंतर तुमचा आता अ, खर्च साधारणतः जो होतो अ, तर ते त्याचा विचार करता आपल्याला कोणता बाजारभाव जे आहे जे तुम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला काही ना काही प्रॉफिट मिळेल?
हो. हो. मला तर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव पाहिजे, तेव्हाच तेव्हाच मला सोयाबीनमध्ये काही ना काही उरते.
ओके, सोयाबीनला उरते. आणि तुरीला?
तुरीला दहा हजार पाहिजे.
दहा हजार पाहिजे.
हो.
हं, हं, हं. नाहीतर मग त्याशिवाय
आता मला या शेतीला बारा एकराला कमीत कमी दीड लाख रुपये खर्च येऊ लागला.
ओके.
सोयाबीन घरी आणण्यासहित, घरी नेण्यासहित, पोते घरी काढण्यापर्यंत मला दीड लाख टनटन येते सोयाबीनला.
हं, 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 हं. सोयाबीनला आणि तुरीला?
हो. तुरीला वेगळा खर्च आहे, मग तीस पस्तीस हजार तिला स्प्रेमध्ये लागणार आहे मला, तर तिचा वेगळा खर्च ते तीस पस्तीस हजार.
हं, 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 हं. ओके.
हं.
म्हणजे दहा हजार जर आपल्याला खर्च मिळत असेल तर आपल्याला प्रॉफिटेबल शेती आहे असं आपण म्हणू शकतो.
हो. हो. हो हो.
आणि
तीस पस्तीस तिचा स्प्रेचाच खर्च येणार आहे आणि तिचा लेबर सोंगाले मजूर लागण्याला ते वेगळा वीस पंचवीस हजार ते लागतात म्हणजे म्हणजे पन्नास साठ हजार तुरीला खर्च आहे म्हणजे.
हं, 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 हं. हं, हं, हं. ओके, म्हणजे एवढा आपल्याला खर्च येणारच आहे.
हं. हो.
अ, आपण आशा करू की त्यावेळेपर्यंत तुमचं जोपर्यंत तूर निघून येऊ तोपर्यंत दहा हजार आणि जे भाव असेल तो मिळून म्हणजे शेतकरी कुठेतरी अ, एक स्वावलंबी होऊन जाईल.
हो. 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 हं.
नाहीतर जर भाव मिळाला नाही तर एक निराश निराशा आपल्या मनात येते शेतकऱ्याच्या मनात.
हो, निराशा वाटते मला.
हं.
नाही.
तर ठीक आहे, आपण अ, ते आपल्या हातात नाही आहे, पण आपण अ, आशा करू शकतो की ते आपल्याला भाव मिळेलच.
हो. हो. हो हो.
अ, धन्यवाद दादा, आपण दिलेल्या आम्हाला या मार्गदर्शनाबद्दल आणि टाईमबद्दल.
हो. हो. हो.
अ, शेतकरी मित्रांनो, आपण बघत होते बंटी पाटील यांना. हे तरुण शेतकरी शेतीमध्ये कशा प्रकारे एका नियोजनबद्ध पद्धतीने पुढे चालत आहे. आपण सुद्धा याच पद्धतीने आपले प्लॅनिंग करून ठेवा, कारण की येणारा पा-, पाऊस कसा असेल, या सर्व वातावरण कसे असेल या अंदाजाने आपल्याला पूर्ण तयारी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.